Gadhinglaj येथील gadhinglaj युनायटेड फुटबॉल असोसिएशन मार्फत दरवर्षी अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धेचं हे आयोजन हे करण्यात येतं आणि यंदाच्या वर्षी देखील आपण पाहतोय दोन महिन्यापासून या स्पर्धेचं नियोजन करण्यात चालू आहे आणि आज gadhinglaj युनायटेड उद्याच्या स्पर्धेसाठी सज्ज झालेलं आहे, ग्राउंड रेडी झालेलं आहे आणि आपण माझ्या मागे पाहू शकताय येथे जे gadhinglaj युनायटेड फुटबॉल असोसिएशनचे जे फुटबॉलपटू जे आहेत हे उद्याच्या मैदानची आखणी करताना दिसत आहेत. गेल्या महिन्याभरापासून त्यांचं काम येथे मैदानावर चालू आहे. gadhinglaj युनायटेडचे सचिव जे आहेत दीपक कुपनवर यांच्या मार्गदर्शनात फुटबॉलपटू जे आहेत किंवा हे कमिटीचे सदस्य असतील, पदाधिकारी असतील कार्यरत असतात आणि हे फुटबॉलचं ग्राउंड जे आहे हे रेडी करण्यासाठी हे धडपडत असतात. आणि आपण पाहू शकताय मैदानाची शेवटच्या टप्प्यामध्ये किंवा शेवटचा टच देण्याचा, आखणी करण्याचा प्रयत्न हा चालू आहे. गेल्या महिन्याभरापासून त्यांचं काम चालू आहे. गवत काढणे असेल, खड्डे मोजणे असेल, बॅरिकेड मारणे असेल किंवा बाहेरून येणाऱ्या संघांचं नियोजन करणे, त्यांना जेवणपान करणे किंवा त्यांना राहण्याची सोय करणे, अशा विविध गोष्टीवर काम हे gadhinglaj युनायटेड फुटबॉल असोसिएशनचे सदस्य असतील किंवा फुटबॉलपटू हे करत असतात. दीपक कुपनवार आपल्यासोबत आहेत. उद्यापासून जी राष्ट्रीय स्तरावरती स्पर्धा चालू होणार आहे, या स्पर्धेच्या निमित्ताने काय आयोजन केलेलं आहे, कशा पद्धतीने तयारी झालेली आहे आपली आणि उद्याच्या स्पर्धेच्या निमित्ताने गडहिंग्लजकरांना काय आवाहन करतात?
Gadhinglaj युनायटेड फुटबॉल असोसिएशन मार्फत गेल्या दोन महिन्यापासून या अखिल भारतीय स्तरावरील फुटबॉल स्पर्धांचं नियोजन या ठिकाणी सुरू आहे. आमच्या gadhinglaj युनायटेड फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष सुरेश अण्णा कोळकी, उपाध्यक्ष सतीश पाटील आणि सर्व संचालक मंडळ आणि खेळाडू यासाठी गेले दोन महिने या ठिकाणी परिश्रम घेत आहेत.
उद्या होणाऱ्या स्पर्धेच्या निमित्ताने कुठल्या कुठल्या राज्यातील संघांचा सहभाग असणार आहे आणि वेगळे पण काय आहे या स्पर्धेमध्ये?
स्पर्धेचं यंदाचं हे विसावं वर्ष आहे. या आजपर्यंत या एकोणीस वर्षे गेली जे या स्पर्धा चालू होत्या त्यामध्ये या स्पर्धा बाद पद्धतीने आम्ही घेत होतो. यंदा या विसाव्या वर्षानिमित्त आपण बाद पद्धतीसह साखळी पद्धतीने सामने या ठिकाणी खेळण्यात येणार आहेत. म्हणजेच बाद पद्धतीतून चार संघ या ठिकाणी पात्र ठरतील. त्याच पद्धतीने गोवा, कर्नाटक, महाराष्ट्र, दिल्ली येथून चार नामवंत संघ देखील साखळी पद्धतीसाठी थेट प्रवेश देण्यात आलेला आहे. त्यांच्या साखळी पद्धतीने सामने होऊन त्यांच्यात अव्वल गुणानुक्रमे चार संघात सेमीफायनलचे सामने आणि त्यानंतर फायनलचे सामने अशा प्रकार पद्धतीने सात दिवसांचा या ठिकाणी फुटबॉल जत्रा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. सात दिवसासाठी एकूण सोळा संघ या स्पर्धेत सहभागी होणार आहे. साखळी पद्धत ठेवण्यामागे उद्देश हा आहे की चांगल्या संघाबरोबर नवोदित संघांना खेळण्याची अधिक संधी मिळावी हा त्यामागे उद्देश आहे. बाद पद्धतीत एकदा सग-, एखादा संघ चांगला त्या दिवशी खेळला नाही तर तो बाद स्पर्धेतून बाद ठरतो, त्याला पुन्हा संधी मिळत नाही. त्यासाठी आपण प्रत्येक संघाला एक तीन तीन सामने खेळायला मिळावेत या उद्देश ठेवून आपण ही साखळी पद्धतीने स्पर्धा केल्यामुळे दरवर्षी पेक्षा दोन दिवस अधिक या स्पर्धा येणार. gadhinglaj हे सीमा भागातील एक फुटबॉल वेड छोटं गाव म्हणून याची ओळख आहे. शंभर वर्षाहून अधिक काळाची परंपरा या छोट्या केंद्राला आहे. एकोणीसशे सत्तरपासून अजित क्रीडा मंडळानं या ठिकाणी आंतरराज्य स्तरावरच्या फुटबॉलच्या स्पर्धांची परंपरा दिवाळी सुट्टी सुरू केली. दरवर्षी या ठिकाणी महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा या या तीन राज्यातील संघ अजित क्रीडा मंडळाच्या स्पर्धेत खेळत होते. त्यानंतर तालुका फुटबॉल असोसिएशन आणि सॉकर असोसिएशन संस्थेनेही काही परंपरा सुरू ठेवण्याचा प्रयत्न केला, पण महागाईमुळे ही परंपरा खंडित झाली होती. परंतु गेल्या एकोणीस वर्षापासून gadhinglaj युनायटेड फुटबॉल असोसिएशनने गडहिंग्लजकरांच्या मदतीतून ही फुटबॉलची परंपरा पुन्हा पुनर्जीवित केली आणि लोकवर्गणीतून आपण या स्पर्धा यंदा विसाव्या वर्षात आपण पोहोचवलेली आहे.
राष्ट्रीय लेवलची ही स्पर्धा असते आणि ही स्पर्धा घेत असताना ह्या सगळ्या गोष्टींचा खर्चांचा ताळमेळ कसा लागतो? लोकवर्गणीतून ही स्पर्धा घेत आहे, त्या निमित्ताने काय गडहिंग्लजकरांना आवाहन करतात?
स्पर्धेसाठी आपण जर विचार केला तर जे सोळा संघ सहभागी होतात त्या सर्व संघांना आपण प्रवा दोन्ही वेळचा प्रवास खर्च देतो. त्याच पद्धतीने त्यांच्या निवासाची सोय आपण लॉजिंगमध्ये करतो. अडीच लाख रुपयांची बक्षिसे या ठिकाणी या स्पर्धेसाठी दिली जातात. साधारण अठरा ते वीस लाख रुपये खर्च या स्पर्धेला होतो. त्यामुळे गेल्या दोन महिन्यापासून जे गडहिंग्लजकर फुटबॉल प्रेमी आहेत त्यांच्याकडे प्रत्यक्ष भेटून आपण त्यांना या ठिकाणी मदत देण्याचं आवाहन करत असतो आणि त्यांच्या लोकवर्गणीच्या पाठबळावरच आपण ह्या ग्रामीण ठिकाणी कोणताही कॉर्पोरेट पुरस्कर्ता नसताना अशा प्रकारची स्पर्धा हे आम्ही सातत्यानं गडहिंग्लजकरांच्या मदतीमुळं शक्य झालेलं आहे. जेवण विभागाचंच उदाहरण द्यायचं झालं तर आपला हा gadhinglaj जे छोटं शहर आहे हे कृषीप्रधान आहे, म्हणजे शेतकऱ्यांचं गाव आहे आणि त्यांच्याकडून गव्हापासून तांदळापर्यंत वेगवेगळ्या प्रकारची जेवण विभागासाठी सुद्धा आपण मदत गोळा करतो आणि त्यातून त्यांचा खेळाडूंचा जेवण विभाग आपण या ठिकाणी चालवतो. त्यामुळे लोकवर्गणीतून सुरू असणारी ही महाराष्ट्रातील सध्याची एकमेव अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धा असं सध्याचं स्पर्धेचं स्वरूप आहे.
असोसिएशन मार्फत वर्षभर काही ना काही उपक्रम राबवले जातात, वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या जातात. मग त्या अगदी लहान मुलांच्या पासून ते मोठ्या, आता जी मोठी अखिल भारतीय फुटबॉल भरव स्पर्धा भरवत आहे, तर नेमकं काय ध्येय आहे असोसिएशनचं आणि ही स्पर्धा घेण्यामागचं नेमकं काय कारण?
Gadhinglaj युनायटेड फुटबॉल असोसिएशन ही संस्था फुटबॉलच्या प्रसारासाठी कार्यरत आहे. फक्त स्पर्धा न भरवता gadhinglaj युनायटेड फुटबॉल असोसिएशन मार्फत वर्षभर विविध उपक्रम आम्ही राबवत असतो. हे T C G baby league ह्या आठ, दहा आणि बारा वर्षाखालील स्पर्धेपासून ही दिवाळी सुट्टीत होणारी अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धा. त्याच पद्धतीने आपण आप्पासाहेब कोले षण्मुगम रुद्रराव हत्ती यांच्या स्मरणात आपण शालेय बाद पद्धतीच्या चौदा आणि सतरा वर्षाखालील स्पर्धा घेतो. त्याच पद्धतीने आपण की लहान मुलांना फुटबॉलची आवड निर्माण व्हावी यासाठी बेबी लीग ही आठ आणि दहा बारा वर्षाखालील खेळाडू जाते. गडहिंग्लजचे माजी आमदार आणि माजी फुटबॉल खेळाडू डॉक्टर घाई साहेब यांच्या स्मरणात आपण गेली पंचवीस वर्ष डॉक्टर घाई लीग ही फुटबॉल स्पर्धा घेतो, जी नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये दर शनिवारी आणि रविवारी ही स्पर्धा या ठिकाणी घेतली जाते. त्याच पद्धतीने या खेळाडूंच्यात लहान मुलांच्यात फुटबॉलची आवड निर्माण व्हावी म्हणून रावसाहेबांना कित्तूरकर यांच्या ट्रस्टमार्फत त्यांच्या सहकार्याने आपण या ठिकाणी उन्हाळी फुटबॉल प्रशिक्षण शिबिर घेतो. शिवराज विद्या संकुलाच्या वतीनं आपण शिवराज डेव्हलपमेंट लीग जी चौदा, सतरा, एकोणीस आणि एकवीस वर्षाखालील खेळाडूंच्यासाठी I S L लेवलच्या धर्तीवर ही आपण एक फुटबॉल स्पर्धा या ठिकाणी घेतो. अशा प्रकारे युवकांना आणि विद्यार्थ्यांना टी व्ही आणि मोबाईलपासून लांब ठेवून मैदानी खेळाची आवड निर्माण व्हावी असा संस्थेचा आमचा उद्देश राहिलेला आहे. यंदाच्या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे यंदा आपण बाद पद्धतीऐवजी साखळी पद्धतीची स्पर्धा आपण केलेली आहे. त्यामुळं स्पर्धेचा कालावधी हा दोन दिवसांना वाढलेला आहे. त्यामुळं निवासासह भोजनासाठी देखील आणि यासाठी साधारण तीन ते चार लाख रुपये खर्च अधिक अपेक्षित आहे. त्यामुळे आम्ही सर्व गडहिंग्लजकरांना आणि फुटबॉल प्रेमींना मदतीचं आवाहन केलेलं आहे की या स्पर्धेसाठी साधारण पंधरा ते वीस टक्के खर्च वाढणार आहे. त्यामुळे प्रत्येकानं जी दरवर्षी मदत देतच आलात, त्यामुळंच या ठिकाणी ही लोकवर्गणीतून परंपरा सुरू आहे. यंदा मदत वाढवून द्यावी आणि जेणेकरून अशाच पद्धतीने साखळी पद्धतीचे सामने दरवर्षी आयोजित करता येतील असं आम्ही आमच्या संस्थेमार्फत नम्रपणे या ठिकाणी आवाहन करतो.